आता संगमनेरच्या श्रद्धा इलेक्ट्रिकला एक लाखात डायरेक्ट तीन इलेक्ट्रिक गाड्या मिळू राहिल्या आणि त्यासोबत चार हजार रुपयाचे डिस्काउंट कुपन आणि चांदीचं नाणं सुद्धा. आता श्रद्धा इलेक्ट्रिकल कुठे आहे? पुणे नाशिक हायवेला अमृता लॉन्सच्या समोर आणि यमा शोरूमच्या शेजारी. इथं सात प्रकारचे मॉडेल उपलब्ध आहे आणि ते म्हणे आपल्या गाडी सोबत बॅटरी सुद्धा आणि चार्जर सुद्धा भेटत आहे. म्हणलं नाद खुळा आहे हो. तसंच ही ऑफर दसऱ्यापासून तर दिवाळीपर्यंत सुरू होती. त्यांनी सगळे मॉडेल दाखवले. ते म्हणे आपल्या गाडीत एक ब्लूटूथ सिस्टीम आली, म्हणजे गाडी एकदा ऍप वरती चालू सुद्धा होती आणि बंद सुद्धा होती. म्हटलं बाबू, आणि गाडी कुठं जर चोरी सुद्धा गेली ना तरी कळत आहे आपली गाडी कुठे आहे, गाडीत काय फॉल्ट आहे ते सुद्धा कळत आहे. आणि त्याचबरोबर गाडी रिमोट वर चालू होती. म्हणलं नाद खुळा आहे हो. आणि हा गाडीला ब्लूटूथ सिस्टम असल्यामुळे गाणे सुद्धा लागत आहे नुसते ढाचिक डिचिक ढाचिक डिचिक. तसंच त्यांनी सांगितलं की हे आपले शोरूमचे नियम व अटी, त्याच्यामुळे कस्टमरला टेन्शन राहत नाही आणि Yakuza is a trusted brand, त्याच्यामुळे नाद नाही करायचा. आणि आपण कोणती गाडी खरेदी केली तर त्याच्यावर आपल्याला चार हजाराची डिस्काउंट कुपन मिळणार आहे, त्याचबरोबर चांदीचं नाणं, त्याच्यामुळे लय खतरनाक ऑफर आहे. त्याचबरोबर त्यांनी शेवटी सांगितलं की आपण आहे ना श्रद्धा इलेक्ट्रिकलचं आहे ना फ्रँचायझी ऑफर चालू करतोय, म्हणजे तुम्ही कमी भांडवलामध्ये आमच्याकडून दोन चार गाड्या सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि त्या सेल करू शकता. बाकी सर्व बॅक सपोर्ट आहे ना श्रद्धा इलेक्ट्रिकल करेल. म्हणलं काही टेन्शन नाही. आणि त्याच्या बरोबर या बाई नवीन गाडी आली त्यांच्याकडे. म्हणलं मला एक चक्कर पाहिजे, मस्त पैकी चक्कर मारला. अहो ती गाडी वळवता ना काच काय, म्हणलं आता नाही खरं. तर श्रद्धा इलेक्ट्रिकल ऑफर सुरू झाल्यात, ऑफरचा लाभ घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोकून द्या.